गुढीपाडवापासून तर रामनवमीपर्यंतची यात्रेची परंपरा समजली जाणारी सावंगा विठोबा जत्रेत मंगळवारी लाखोचा कापूस जाळून भाविकांनी दर्शन घेतले. यात्रेत अनेक साहित्यांची दुकाने थाटली. अवधूत महाराजांच्या दर्शनाला अमरावती जिल्ह्यासह परप्रांतातून भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. मात्र मंगळवारी बरसलेल्या अवकाळी पावसाने येथील मंडप बिछाईचे नुकसान होऊन काही भाविकांना रात्रभर जागी राहावं लागलं.
सावंगा विठोबा हे देवस्थान प्रसिद्ध आहे. गुढीपाडव्याला येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनाला येतात. कृष्णाजी उर्फ अवधूत महाराज हे नवसाला पावतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. गुढीपाडवा ते रामनवमी दरम्यान येथे उत्सव होतो. कपूर जाळून येथे नवस बोलला जातो तर नवस फोडला जातो. येथील दोन स्तंभाला पाय न लावता वर चढून खोड घातली जाते. त्या दरम्यान भजन गायली जातात. महाराष्ट्रासह परप्रांतातूनही नागरिक इथे दर्शनाला येतात. अवधूत संप्रदायाची स्थापना तीनशे वर्षापूर्वी कृष्णाजी महाराजांनी केली. महाराजांनी भजनही लिहिले आहे. भ्रामक कल्पना मान्यता यांची निंदा करून आपल्या भजनातून त्यांनी मार्ग दाखवलाय.